यांचं तिकीट बदल कुठं अवघड प्रश्न होता हा निर्णय अवघड होता हा निर्णय झाला तसाच गेल्या वेळी हरिभाऊसाठी झालेला होता तुला भाऊ बरोबर आहे तिचूरप्पा मागच्या वेळी रावेर मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवशी जसं पिताईंचं तिकीट त्या ठिकाणी कमी झालं तसं हरिभाऊ जावळे यांचं तिकीट कमी होऊन लक्षात येईना शेवटच्या दिवशी तिकीट देण्यात आले त्यावेळेला लोकांमध्ये आक्रोश होता गावकऱ्यांमध्ये आक्रोश होता कार्यक्रम आक्रोश असं का अरे भाऊ दा, चार वेळा निवडून आलेले आहेत मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून आलेले आहेत आणि त्यांचं तिकीट तुम्ही का कापता पण पक्षाने निर्णय घेतला तिकीट कापलं गेलं मी त्या दिवशी रात्री अकरा वाजता त्यांच्या गावामध्ये गेलो सगळं गाव जमलं अगोबी चार सगळे सगळ्या लग्न जोगं जमलेले राग मनामध्ये होता संताप होता मी गेलो त्यांना समजवलं हरिभाऊनी सुद्धा त्यांना समजवलं दोन दिवस गेले चार वेळा दोन वेळा आमदार दोन वेळा खासदार माणूस पण दोनच दिवस गेले तिसऱ्या दिवशी हरिभाऊ गाडीमध्ये बसले प्रचाराला निघाले रात्र दिवस त्यांनी रक्षातेचं काम त्या ठिकाणी केलं रात्र दिवस काम केलं प्रचार केला ते थांबले नाही ते थांबले नाही की बाझ कसं कापलं गेलं त्याचं कारण द्या माझ्यावर अन्याय झाला ते प्रचाराला लागले स्वीटा द्यायचं ते झालं उदय बापू त्यावेळेला काही नाही दोन दिवस थोडं नागाल नाराज ना झाले तिसऱ्या दिवशी तिथे जोमाने कामाला लागलं प्रचार केला आपल्या मतदारसंघातून जोबा पन्नास हजार मताचं लीड अंमलड्या मधून हजार मताचं लीड त्यांनी अंमळण्यावरून त्या ठिकाणी दिलं त्याला म्हणतात निष्ठा ही पक्ष निष्ठा ते ही काही निष्ठा आहे आणि तुम्ही निष्ठेच्या गप्पा करता मला आठवतं यांना साळीसगावकरांना खासदार आहेत उन्मेश झाला भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश झाला दोनच नाही झाले असतील विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यांना आपण तिकीट दिलं खरं म्हणजे त्यावेळेला साहेबांनी विरोध केला त्यांचा उमेदवार तो, तो सुरेवशी होता साळेसगाव म्हटला हे म्हटलं नाही ज्याला आपण शब्द देऊन घेतलेला आहे तिकीट याला द्यावं लागेल विचारा त्यांना आधी जाऊन त्यांनी नाही सांगा स्टेजवरून विधानसभेची आमदारकी त्यांना दिली तिकीट त्यांना दिलं त्यांना निवडून आणलं आमदार झाले चाळीसगाव मध्ये अनेक लोक तिथे तिथे सिने आहेत ज्येष्ठ आहेत अनेक वर्ष पक्षाचा झेंडा घेऊन तर प्रत्येक निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत पासून आमदार की खासदारकी पर्यंत नाचतायत अन्वणी पायाने निकेत कार्यकर्ते गरीब दुहेर झेंडा घेऊन त्या ठिकाणी पक्षाचा वावा करतायत जिंदाबाद करतायत ते काहीच नाही आहेत चाळीस पंचवीस वर्ष झालेत पक्षस्थापनेपासून जनसंघापासून दिवा घेऊन फिरतायत चाळीस काँग्रेस कार्यकर्ते कोणी शुंकलाच आहे कोणी शृंकला आहे पण त्यांना सगळं वाटलं नाही तुम्ही आमदार व्हावं का जिल्हा परिषद व्हावं का पंचाळीस पक्ष सदस्य व्हावं असं कुणालाही वाटलं नाही वाटत नाही आजही पण यांना आठवण मिळालं दोन महिन्यामध्ये आमदार झाले त पूर्ण झाले खास लागली खासदार तुमचं तिकीट पूर्ण त्यांना दिली पाच वर्ष खासदार राहिले समजा पक्षाला काही वाटलं काही असेल त्यांच्याबद्दल तू पुढे असतील असेल वरच्या नेत्यांनी निर्णय घेतला तुमचं तिकीट काढलं तुम्हाला एवढं काय झालं तुमच्यावर कोणता अन्याय झाला पक्षात आल्याबरोबर तुम्हाला आमदारकी मिळाली तुम्हाला खासदार मिळाली आणि तुम्ही म्हणता अन्याय झाला ती निष्ठा आहे तुमची आधी सांगितलं पक्षाने निर्णय घेतला मला मान्य मी पक्षाचं काम करेल आता दिवसाभर तुझा निर्णय बदलला गेले दुसऱ्या पक्षामध्ये केलं गेलं बाळासाहेब ठिकाणी उभं केलं तिकीट दिलं सांगत मी एवढं काम केलं पहिल्या दहा मध्ये मी पार्लमेंटमध्ये आहे तिथे प्रश्न मी विचारले मग मा माझा त्यांना सवाल होता तर तुम्ही एवढं काम केलं एवढे लोकप्रिय आहात पाच वर्ष खासदार पाच वर्ष आमदार मग आपण नाही लढला आपण खासदार किंवा पवार साहेबांनी तिकीट का नाही घेतलं उभं राहायचं होतं लोकांनी ठरवलं असतं तुम्ही किती लोकप्रिय किती मत आपल्याला पडतील पण बंदूक करण पवारांच्या खांद्यावर तू उभा आहे तू उभा राह मला कळालं तिथे सांगितलं होतं मातोश्रीवर की तुम्ही उभे राहा तुम्ही खासदार आमदार होते नाही नाही मी नाही हा काय का तरुण आहे हा कसं काय तरुण आहे आपण काय माझ्या झालो का आता त्याला तिकीट त्याला उभं केलं पण मित्र विषय हा निष्ठेचा आहे निष्ठा कशी असते स्मिताईंकडे बघा हरिभाऊकडे बघा आणि मी मी म्हणून चालत नाही इथे पक्षाशिवाय कोणी मोठा नाही मी तर म्हणेन त्याचं पुण्य संपलं ना तो आमच्या या पक्षातून बाहेर गेला असेल संपला असेल तुम्ही आता गेलात काय आता बघा तुमची अवस्था काय होणार आहे तुम्ही बघायला आता पुढे काळामध्ये तुमचं भविष्यात कसं आहे या पक्षामध्ये आपण बघितलं असेल जे मी मी म्हणणारे होते त्यांची काय झाली आमदारकी बोलली वीस वीस वर्ष लाल गाडीत फिरले माझ्यामुळे पक्ष मी म्हणून भाजप मी आहे म्हणून टाईम मी म्हणून तू तेरी पक्षामुळे नाही हे माझ्यामुळे असे आविर्भाव असणारे नेते आज कुठे थकेल लावून पडले बरोबर आहे की नाही तुम्हाला कळतय मी काय बोलतोय ते तुम्ही तर दहा वर्षाचेच नाही तीस पस्तीस वर्ष जे होते एकदा पक्षातून हारले आता कसे हारले काय आपला आत्मपक्षाचा विषय एकदा तुम्ही पडले पक्षामध्ये तर लगेच दुसऱ्या दिवशी पक्ष बदल म्हणजे पस्तीस तुम्ही सगळं गेलो आहे काही नाही तुमची विष्ठा तुम्हा काही नाही पक्षाविषयी माझ्यावर अन्याय माझ्यावर अन्याय मला वाटतं मित्र हा पक्ष आहे म्हणून आपण पक्ष आहे म्हणून आपली किंमत आहे उद्या कोणी असेल उद्या गिरीश माझे असेल असा विचार मनामध्ये आला तर काय नाही आहे आज मतदारसंघात किती सांगा काही सांगा किती काम करा पण पक्ष हा महत्व असतो मित्र आणि म्हणून निष्ठेला खूप महत्व आहे म्हणून अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना पण या ठिकाणी दिलेलं आहे आज निवडणूक त्या सांगितलं जातं माझे नातेवाईक एवढे माझ्या दाती असं आहे श्रीदा बाबतीमध्ये सांगितलं जातं की या बाह्मणे करा आता हिवाय केली बाबत झाली ब्राह्मण आहे म्हणे इतर काच नवारी झालं म्हणे तुझ्या बापूंचा हा प्रचाराचा मुद्दा आहे असा मुद्दा होऊ शकतो प्रचाराचा आहे अरे तुमचं कर्तृत्व तुम्ही सांगा तुमच्या पक्षाने काय केलं तुम्ही काय केलेलं आहे तुमच्यात काय म्हणून आहे ते तुम्ही सांगत नाही आणि इकडे जातीपातीवर पाठीवर बोलत आहेत पण मित्र ही निवडणूक जातीपातीची नाही आहे ही निवडणूक पैशाची नाही आहे ही निवडणूक देशाच्या भविष्याची आहे गुलाब भाऊने सांगितलं खरं सांगितलं सगळ्यांनी सांगितलं की ही निवडणूक ही तुमच्या आमच्या आपल्या मांदेची नाही आहे ही गावाच्या भांगडीची नाहीये ही जिल्ह्याच्या मांदेची नाहीये तर ही देशाच्या अस्तित्वाची निवडणूक देशाला महासत्ता हता करण्याची निवडणूक आहे पाकिस्तान सरकार गुलाब भाऊने उल्लेख केला तुम्ही आठवा दहा वर्षापूर्वी काय परिस्थिती होती पाकिस्तान सारखं राष्ट्र किमूट राष्ट्र तिथे सुई तयार होती स्वतःच्या देशामध्ये केवढं दम भरायचं आपल्याला केवढी दादागिरी करायचे चायना सारखं एवढं मोठं राष्ट्र बॉर्डर आपल्या सैनिकांना कसं भेडायचं काय काय दंबाजी करायचं या आठ दहा वर्षावर तुम्ही कधी ऐकलं का पाकिस्तानचं ऐकायला तुम्हाला पाकिस्तानचं नाव काहीच नाही राहिलं पाकिस्तान जगाच्या नकाशावर वर्षय आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे पाकिस्तानमध्ये प्रत्येक नागरिकाला वाटतं की आपण तर हिंदुस्थानातच जायला पाहिजे विलीनच व्हायला पाहिजे काश्मीर मधल्या लोकांना वाटत की आम्हाला खायला ब्रेडचा तुकडा नाही पाणी नाही आम्ही कशा राहू मुलांच्या शिक्षणाची अवस्था काय झालेली आहे रोजगाराची व्यवस्था काय झालेली आहे आणि ते सुद्धा पाकिस्तानात आणि याचे इंटरव्ह्यू येत आहेत मुलाखती येत आहेत काय राहिलं पाकिस्तानचं कुठे गेलं पाकिस्तान मोदीजी पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून इंटर जेव्हा पथरसे असं म्हणत आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीला जबाब दिला आणि आज पाकिस्तान आमच्यासोबत कुठे शिल्लक राहिलेलं नाही आज जगामध्ये आमची जी किंमत आहे आमच्या देशाची जी किंमत आहे आमच्या पत्रकारांची किंमत आहे ती कि आज कुणाचीच नाही मित्र सगळ्या अमेरिकेमधल्या मॅच सर्वे केलेत रशियामध्ये झाले जपान जर्मनमध्ये झाले युरोपमध्ये झाले सगळ्यांच्या सर्वेमध्ये देशातला सगळ्यात लोकप्रिय नेता कोण नरेंद्र दामोदर मोदी आमचे पंतप्रधान हे एक नंबरवर आहेत एक नंबरवर जगाच्या पाठीवर कधी देशाचं बोलत नाहीये आणि म्हणून असे पंतप्रधान आम्हाला मिळाले त्यामुळे आम्ही सगळे बन आहोत आपण आप या पक्षाचे शिलेदार आहोत तुमच्या भरोशावर ही निवडणूक आपण या ठिकाणी लढणार आहोत वेळ खूप झालेला आहे खूप बोलायला मुद्दे पण आता तेवढा वेळ सुद्धा नाही आहे सगळ्यांना घरी जायचंय लांबोरपर्यंत जायचं आहे मला सुद्धा रात्री नांदेडला निघायचं आहे पण तो उद्या राम म्हणून मी विचार करतो की थांबून जाऊ म्हणून महाराष्ट्रावर फिरायचंय पण आता तुमची जबाबदारी आहे गुलाब भाऊना जावं लागेल अनिलदा बाहेर जावं लागेल वेगवेगळ्या पक्षाची आम्ही आहोत युतीमधल्या आहोत सगळ्यांवर जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही सगळे फिरू आम्ही सगळे राहू असं होणार नाही आणि म्हणून तुम्ही आज जबाबदार कार्यकर्त्या ही सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे तुम्हालाही निवडणूक लढायची आहे लीडच्या बाबतीत सगळ्यांनी सांगितलं काही चिंता नाही आपण सगळे एक मी झालो ना राष्ट्रवादी काँग्रेस आहे ते शिवसेना आहे ते आरपीआय आहे कवाडेगट आहे ज्यांच्या पक्ष आहे मनसे आपल्या समोर आहे आपण सगळ्या एकत्र झालो तर मला वाटतं मतं सुद्धा मोजता येणार नाही इतक्या मत्या आणि तुम्हाला खोटं नाही वाटत माझं बाकी लक्षात घ्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये मी देशातलं म्हणणार नाही पण महाराष्ट्रामध्ये जळगाव आणि रावेर त्या जा दोन जागा सर्वाधिक मताने निवडून आले तुम्हाला दिसतो सर्वाधिक मतांनी मी अग्रास सांगत नाही पण महाराष्ट्रामध्ये नंबर एकची ची मतं की आपल्या जिल्ह्यातून दोघे जागांना या ठिकाणी मिळालेले असतील हे चित्र तुम्हाला जेव्हा निकाल लागेल चार त्यावेळेला तुम्ही लक्षात आणि म्हणून मित्र आपण कामाला लागायचंय या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे अगदी शेवटच्याच मुद्द्यावर मी येतो अनेक मुद्दे अजून आहेत स्मिता त्यांच्या बाबतीमध्ये प्रचार केला जातो अनेक नोकरी करतात तो, तो तिकीट बदलणार आहे का तिकीट बदलणार आहे का तसं मास्टर टॅम झालं <laughs> यावेळेला मास्टर टाकून काही नाही यावेळेला तिकीटापी बदललं जाणार नाही यावेळेला आमचे उमेदवार स्मिताधाही राहणार आहे अपप्रचार केला जातो दुर्घटनाकडून दुर दुर। अपप्रचार केला जातो जातीचा केला जातो पातीचा केला जातो त्याचं तिकीट बदलणार म्हणून केला जातो पण ते अतिशय दाव्याने सांगतो खातीने सांगतो की स्विताचाही तिथे उमेदवार आहे आणि लक्षातही तिकडचे उमेदवार आहेत दोन्ही उमेदवारांच्याकडे ठरलेलं आहे दोन्ही महिलांना मी या ठिकाणी प्राधान्य दिलं आहे आणि म्हणून या भांगीचा पण अजिवाद करू नका गुलाबाने सांगितल्याप्रमाणे इकडे काय चाललं तिकडे काय चाललं तिकडे काय चाललं आपापल्या गावाची जबाबदारी घ्या आपण अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे भाजप मग अतिशय सूक्ष्म पन्नास प्रमुख वीस लोकांची यादी आहे हे विषय हो तुझ्याकडे हेच पाहिजे फक्त कुठे जायचं नाही तू मूठ प्रमुख आहे वॉरियर आहे सुपर वॉरियर आहे इतक्या बारीक सूक्ष्म सगळे रचना झालेली आहे की आपण कल्पना करून एका मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस हजार कार्यकर्त्यांची टीम आहे एक फोन केला की एवढे कार्यकर्ते सगळे ऑनलाईन सगळे जुळलेले आहेत सोशल मीडियामध्ये सगळ्यांना रोज जुडलेले आहे सगळ्यांना दिल्लीहून फोन येतात सगळ्यांना मुंबईत फोन येतात मला वाटतं आपण जर आपलं काम चोखपणे केलं जबाबदारीने केलं तर मला वाटतं आपण आपला कुठल्या कुठे जाईल लग्न तिथे आहे लग्नामध्ये आपण जातो फिरतो मोदींनी काय केलं काय सगळं गुलाबून सांगितलं आणि सगळ्या सगळ्या आमदारांनी सगळ्या सगळ्या ने ने नेत्यांनी सांगितलं मी त्याचा पुनरुच्चर करणार नाही पण एकच सांगा त्या देशाला महासत्ता करायचं असेल या देशाला विश्वगुरु करायचं असेल तर एकच पर्याय मोदीजी माझा नातेवाईन माझ्या गाववाल्यान माझ्या ओठी माझ्यापासून जाऊ द्या मोदीजींना आपल्याला पंतप्रधान आहे त्या देशाला महासत्ता करायचं आहे बाकी कामं होत राहतील विमानतळ होतील मेडिकल कॉलेज झाले तर दीड हजार कोटीचं धरणं होतील काय जे त्या रस्ते आपण तिकडे पहा तिकडे काय झालेले पूर्वी आम्ही फॉरेन म्हणून आम्हाला कौतुक वाटत तिकडं सीमेचे रस्ते कसे काय आता इथे कुठे काय आजच्या महाराष्ट्रावर फिरा देशभर फिरा कुठल्याच रस्त्याला ना खड्डा नाही चार पदवी रस्ते झाले सहा पदी रस्ते चौदा बदल झालेला आहे तरी समोरचे नकोट मोदींनी काय केलं काय बोला आणि आजचा राष्ट्रवादी तस्कर इतक्या खाली गेलेला आहे तुला भाऊ परवा तुमच्या माजी नेत्यांचं भाषण मी ऐकत होतो काय काय बोलत आहे नकली सेना म्हटल्या तर त्यांना एवढा राग आला की त्यांनी इतका अपशब्द पक्षाबद्दल वापर वापरला नेत्यांबद्दल वापरला की तुम्ही ते वापरू की नाही मी मुलाखतीमध्ये सांगितलं माझ्या की त्यांच्याकडून अपेक्षा नाही तुमच्याकडून ही अपेक्षा नाही आपण काय बोलतोय पण तारतम्य आपण ठेवलं पाहिजे ठीक आहे तुम्ही फ्रस्ट्रेशन मध्ये आहात तुम्ही निराश आहात पण बोलताना आपण काय शिव देतोय किती अपशब्द वापरतोय त्याचं भान मुला आपण ठेवलं पाहिजे असं वाटतं तुमच्याकडून अपेक्षा नाही ते तुमचं बांगलेला कोंबडाय त्याला बोलू द्या काय बोलत असेल ते तो बोलेन सकाळपासून राहतो पण तुमच्याकडून ही अपेक्षा नाही लोकांना जनतेला अजूनही कारण आपण बाळासाहेब थोरके बाळासाहेबांनी वारतणार आहात त्यांनाही वापर होतं त्यांनी बोलायला सगळं रस्त्यावर घ्यायचे गमकीत घ्यायचे पण आपल्याकडून ही अपेक्षा नाही आणि म्हणून मला वाटतं राजकारणचा स्तर कसा चांगला राहील याची काळजी सगळ्याच नेत्यांनी घेण्याची आवश्यकता आहे त्यासाठी घेणार नाही मी ताताई आपले उमेदवार राहतील यामात कोणी मनामध्ये शंका ठेवायचं नाही त्यांचाच प्रचार आपल्याला करायचा आहे त्यांनाच मत तिकडे निवडून आणायचं आहे आणि मतदान फॉर्म म्हणजे आपला निवडणुकीचा फॉर्म हा पंचवीस तारीख आपली शेवटची आहे पंचवीस तारीख आपली शेवटची आहे आपल्याला ती तारख्या आपण काढलेल्या होत्या मी जात्यांनी मुहूर्त काढलं होतं बावीस तारखेचा बावीस तारखे पण बावीस तारखेला लग्न इतके लग्न ती एवढी मोठी आहे आणि परत काय टोसाचे कार्यक्रम एकच सगळ्यातून काय टोसाचा कार्यक्रम आहे मला कार्यकर्ते हा पट्टा कठ्ठा घेतात शंभरच्या मत पत्रिका बावीस तारखेचं आहे का टोसाचे कार्यक्रम सगळीकडे आहेत कार्यकर्ते येतील कसे फॉर्म भरायला आणि आपला संकल्प आहे यावेळेला की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म भरायला गर्दी कुठे असेल कुठे असेल कुठे जळगावला असेल सगळ्या महाराष्ट्रातल्या गर्दीचं रेकॉर्ड आपल्याला वेळेला तोडायचं आहे आणि ज्या दिवशी आपण फॉर्म भरू म्हणजे पंचवीस तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे शेवटचा दिवस आहे पंचवीस तारीख स्वीटा द्यायचा फॉर्म भरायचा आहे आणि लक्ष द्यायचाही फॉर्म भरायचा आहे आणि या दिवशी आपल्याला गर्दीचं रेकॉर्ड त्या जळगाव शहरामध्ये करायचं आहे विरोधकांनी प्रचारांमध्ये गेला पाहिजे की बाबा काय करायचं लाखाच्या वर बरोबर नुसते इथे फॉर्म भरायला आले आता मत मागायची कोणाकडे जायचं कोणाकडे हा प्रश्न विरोधकांना पडला पाहिजे त्या पोटामध्ये गोळा आला पाहिजे त्याची बडबड गडव जाऊन द्या आपल्याला अनेक लोक त्यांना उत्तर द्या उत्तर द्या असेल काय उत्तर देत त्यांना काय उत्तर देत आपण यांना उत्तर आपण लिहायचं ते मतदानातून आहे आणि निवडणुकी दिवशी फॉर्म भरताना लाखाच्या लाखाच्या वरती आपल्याला लाखाच्या वर त्याच्यामध्ये कुठे आहे गे होत्या कामाने जे एवढ्या गाड्या एवढ्या काय असतील असतील आपल्या खासगी बाहेरच्या इकडच्या तिकडच्या ट्रक ट्रॅक्टर सगळे भरून पंचवीस तारखेला आपण या ठिकाणी फॉर्म भरायला यावं आणि एक नवीन रेकॉर्ड तर आपण करू पण फॉर्म भरताना सुद्धा एवढा रेकॉर्ड तुम्ही महाराष्ट्रात झालं नसेल ते रेकॉर्ड आपल्या करायचंय आणि पंचवीस तारखेला आपल्याला एक वास साडेबारापर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे जेवण ठावण करून यायचंय आणि एक लाख लोकांना सगळ्यात भोजन होणे तेवढी व्यवस्थापना करता येणार नाही अरे सगळ्यांनी अकरा साडे अकरा लावून निघाले ते एक तासामध्ये सगळे येतात फार गोष्टी असेल तास लागेल पण साडेबारा वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी यावं आणि त्या दिवशी आपल्या सगळी ताकद आपली शक्ती या ठिकाणी या महाराष्ट्राला त्या सर्व विरोधकांना त्या ठिकाणी दाखवावी एवढाच आवाहन मंत्रा याप्रसंगी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र